Shri Swami Samarth. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक काम स्वामींच्या इच्छेने, स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करूयात आणि आजच्या सुंदर अनुभवाला आपण सुरुवात करूया. तर आजचा जो अनुभव आहे तो रायगड येथील पूजा जयंत कारखानीस या ताईंचा आहे. तर ताई सांगतात की बघा, स्वामींना जे आहे ते भक्तांची खरंच खूप काळजी असते आणि ते दिवस रात्र भक्तांची काळजी करतात, हेच त्यांनी त्यांच्या अनुभवातून सिद्ध करून दाखवलेलं आहे. ते सांगतात की आपल्याला वाटतं की आपण तरी बघा कामं केले, थकलो, झोपलो, परंतु देवाला जे ते आपल्याला दिवसासुद्धा आणि रात्रीसुद्धा तेवढीच काळजी असते. म्हणून ते स्वप्नात संकेत देतात किंवा आपल्याला अलर्ट करतात की ह्या गोष्टी कर, त्या गोष्टी कर, फक्त आपल्याला वेळेत त्या समजून घेता आले पाहिजे, मग म्हणजे आपण त्या संकटातून लगेच बाहेर निघतो. असंच काहीतरी ताईंच्या बाबतीत घडलं, म्हणून ताईंना हा अनुभव जे आहे ते आपल्यापर्यंत शेअर करावा असं वाटला. तर ताई सांगतात की त्यांनी नुकतेच जे आहे ते गुरुचरित्राचे एक पारायण पूर्ण केलं होतं आणि त्यानंतर ज्या एका दिवशी त्या रात्री असं झोपायला गेल्या आणि रात्री झोपल्यानंतर जे आहे ते त्या एक दीड वाजताचा जे असेल त्यावेळेस त्या खूप असं झोपेत होत्या, म्हणजे त्यावेळेला तसं वाटलं असेल, परंतु त्यांना त्यावेळेला काय झालं, अचानक जे ते रात्री स्वप्नामध्ये अगदी जवळपास तीस ते पस्तीस वर्षाची जे बुटकीशी व्यक्ती आहे असं त्यांना वाटलं की त्यांच्या गालावर हात मारते आणि त्यांना उठवण्याचा प्रयत्न करते असं त्यांना स्वप्नात दिसत होतं. आणि त्याला ते जाणवलं सुद्धा की मला कोणीतरी असं स्वप्नात उठवण्याचा प्रयत्न करते, म्हणून त्या पटकन एकदम अशा दचकल्या, घाबरून उठल्या आणि डोळे उघडून पाहिले तर त्यांना तिथं कोणी दिसलं नाही. म्हणून मग त्यांनी जवळ जे आहे ते पतींना सांगितलं की मला असं असं काहीतरी स्वप्न पडलेलं आहे, तर तुम्ही तुम्हाला असं काही भास झाला का? तर ते म्हणे मला तर काही नाही जाणवलं, तू काही घाबरू नको, झोप म्हणे, असं त्यांनी सांगितलं आणि ते झोपून गेले. परंतु त्यांना काही झोप येत नव्हती म्हणून त्यांनी पहिले थोडंसं उठले आणि उठल्यानंतर जे ते देवघराजवळ गेले, तिथे स्वामींना नमस्कार केला आणि जे आहे ते थोडासा अंगारासुद्धा लावला आणि परत येऊन झोपून गेल्या. बघा त्यांनी त्यांना असं वाटलं की काही भास झाला असेल, असं काही झालं असेल, म्हणून मग परत त्यांनी काय केलं की त्या लाईट जो आहे तो रूमचा चालूच करून ठेवून दिला. त्यांना असं वाटलं नको परत काही भास झाला तर दचकण्यापेक्षा जे आहे ते आपण लाईट चालू करून ठेवून देऊ आणि परत झोपून गेलं. परंतु ज्यावेळेला झोपायचा प्रयत्न केला त्यावेळेस परत त्यांना काही झोप लागत नव्हती. नंतर मग त्यांनी स्वामींचं नामस्मरण चालू करायला सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांना थोड्या वेळात जे ते झोप लागली असं झालं. परंतु थोड्या वेळातच जे की परत त्यांच्या असं वाटलं की त्यांना त्यांच्या पायाजवळ कोणीतरी उभं राहिलेलं आहे आणि रागाने त्यांच्या अंगावरचं जे आहे ते पांघरून ओढकू ओढून भिरकावून दिल्याचा त्यांना भास झाला. मग असं त्यांना स्पष्ट जाणवलं की कोणीतरी जे आहे ते उभं आहे आपल्या बाजूला आणि त्याने आपल्या अंगावरचं जे आहे ते पांघरण भिरकावून बाजूला काढलं. मग मात्र त्या एकदम खाडकून उठल्या आणि उठल्यानंतर त्यांनी ते पांघरण सुद्धा ओढून घेतलं असं जोरात की काय झालं बाबा असं म्हणून, त्या त्यांनाही काही समजलं नाही. आणि ज्यावेळेस त्यांनी ते पांघरून खाली टाकलं त्याच वेळेस त्यांना जे आहे ते एक जवळपास एक वीत मोठी गोम जी आहे ती त्या पांघरणातून खाली निघून गेलेली दिसली. बघा संकेत किती मोठा होता. महाराजांनी त्यांना एकदा उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु न त्यामध्ये त्यांना त्यांना जे आहे ती गोम चावणार होती, परंतु महाराजांनी परत त्यांना उठवलं. त्यामुळे त्या झटक्यात उठल्या आणि जसं त्यांना ते अंथरूण ओढल्याचं झालं तसं त्यांनी ओढल्यामुळं ती गोम जी आहे ती त्या अंथरुणातली निघून बाहेर पडली. बघा वेळ किती अवघड होती. जर ती त्यांना चावली असती तर किती मोठं अवघड काम होतं. हे पाहिल्या पाहिल्या त्यांना एकदम घाम आला आणि घाबरल्या. त्याने पटकन आपल्या पतीला उठवलं आणि बघा म्हणे मला असं असं दिसलं, एकदा सोडून दोनदा, आणि हे दुसरं तिसरं कोणी नसून तर माझे स्वामी महाराज आहेत ज्यांना माझी काळजी होती की एवढी जर गोम चावली असती तर मग किती भयानक विचित्र काहीतरी घडलं असतं. म्हणून यांनी संकटातून काढण्यासाठी अक्षरशः मला सुरुवातीला हलक्यात उठवलं, परंतु नंतर जे ते रागाने त्यांनी ओढून घेतलं. त्यामुळे मी सुद्धा तशी कृती केली आणि तेवढी गोम जी आहे ती निघून गेली. बघा वेळ आली होती वाईट, परंतु महाराजांना काळजी होती म्हणून महाराजांनी त्यांना सहज त्यातून बाहेर काढलं. आणि असे एक ना अनेक प्रसंग जे आहे ते आपल्या आयुष्यात येत असतात प्रत्येकाच्या, परंतु ते जर इतरांपर्यंत शेअर केले, बघा त्यांनी स्वामींची जी आहे ती तेवढी भक्ती केली तर महाराजांनी त्यांना संकटातून वाचवलं. आता स्वामींचीच म्हणून नाही तर तुम्ही कोणत्याही देवतेची भक्ती करा, परंतु विश्वासाने आणि तेवढे श्रद्धेने करा. प्रत्येक जे आहे ते कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्यापर्यंत जे आहे ते येतात, मग ते आशीर्वाद द्यायला असो किंवा तुम्हाला संकटातून वाचवायला असो. त्यावेळेला ताईंना पक्का विश्वास बसला की जर महाराजांनी जागं केलं नसतं तर आपल्याला एक चावली असती आणि काय झालं असतं. बघा या विचारांनीच त्या गैरून गेल्या आणि नंतर लगेच त्यांनी परत महाराजांजवळ गेल्या. महाराजांना जे ते त्यांनी हे म्हटलं की महाराज तुमच्यामुळेच आज जे आहे ते एवढं मोठं संकट दूर गेलं आणि महाराजांना मुजरा केला. त्यानंतर सुद्धा जे आहे ते त्यांचं जे आहे ते एकदा लिव्हर जे आहे ते डॅमेज झालं होतं असं सांगतात ते. त्यानंतर खूप औषध उपचार केले परंतु त्रास काही कमी होत नव्हता. परंतु त्यांचा जे आहे ते स्वामींवर विश्वास होता, गुरुमाऊलींवर विश्वास होता आणि म्हणून त्यांनी जे आहे ते महाराजांना जे आहे ते आपला प्रश्न मांडला गुरुमाऊलींसमोर. त्यांनी त्याच्यावर जे आहे ते औषध उपचार सुद्धा करायला सांगते आयुर्वेदिक आणि त्याचप्रमाणे काही सेवा सुद्धा दिल्या आणि त्याचाच परिणाम म्हणजे ते आज अगदी ठणठणीत आहेत. प्रत्येक वेळा बघा छोटे मोठे जे संकट जरी आले तरी महाराज अगदी सहजतेने कसे बाहेर काढतात. दवा आणि दुवा आणि त्यात विश्वासाचा जर भर असेल तर अगदी कमी वेळात जे ते आपल्या जे ते संकट दूर होतात आणि आपल्याला सहज रीतीने महाराज जे ते बाहेर काढून अगदी आनंदी जीवन जगणं जगायला मदत करतात. त्यामुळे प्रत्येक वेळा ज्या वेळा आपल्याला काही चांगल्या गोष्टी जर घडल्या तर त्या नक्की इतरांपर्यंत शेअर करा. इतरांना सुद्धा त्यातून काहीतरी मदत मिळेल आणि आपली सुद्धा स्वामींची सेवा ही अशी अखंड चालू राहील. त्यामुळे नक्की तुम्ही पण तुम्हाला जर काही अनुभव शेअर करायचे असतील, तुम्हाला जर काही आपले अनुभव आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अनुभवसुद्धा शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करा. बघा छोट्या मोठ्या सेवेतून बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला छो आपल्याला वाटणारी छोटी सेवासुद्धा एखाद्याच्या आयुष्यामध्ये खूप मोठा परिणाम करून जाते आणि मोठ्या संकटातून त्यांना निघाल्यानंतर त्यांचासुद्धा आपल्या पाठीशी आहे तो आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे हे सुद्धा नक्कीच प्रयत्न करत राहा की जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत Shri Swami Samarth. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. पुन्हा एकदा Shri Swami Samarth.